काँग्रेसच्या काही नेत्यांनी अपक्ष उमेदवार काडादीसाठी इतकी मेहनत घेत आहेत, मागच्या वेळी बाबा मिस्त्रीसाठी घेतली असती तर काँग्रेस उमेदवार विजयी झाले असते, कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. सध्या दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून यावेळी रंगतदार निवडणूक पार पडत आहे. जरी पंचवीस उमेदवार मैदानात असले तरीही रंगत मात्र बीजेपीचे उमेदवार विद्यमान आमदार सुभाष देशमुख, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उम- अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांच्यात चुरस पाहायला मिळते. यावेळी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये राजकीय लढाई असताना काँग्रेसचे काही नेते अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यासाठी प्रयत्न करत आहेत. विशेष करून मागच्या विधानसभेत अल्पसंख्याक समाजातील बाबा मिस्त्री यांना उमेदवारी मिळण्या अगोदर काही नेते शिवसेना तर काही नेते बाबा मिस्त्री यांना उमेदवारी मिळाल्यानंतर शिवसेना काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत बीजेपीच्या उमेदवारांचा प्रचार केला, तर काही नेते आजारपणाचं कारण देत बगल दिली, तर काही नेते इतर तालुक्यातील बीजेपी उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न केले. पण निवडणुकीनंतर लोकसभा निवडणुकाआधी पुन्हा एक एक करत काँग्रेस प्रवेश केले आणि आता तेच अपक्ष उमेदवार काडादी यांच्या मागे उभे राहतात. म्हणजे या नेत्यांना अल्पसंख्याक समाजाची ॲलर्जी होती का, किंवा अल्पसंख्याकांचा वर्षानुवर्ष मतदान करून आपल्या सगळ्यांना आमदार खासदार बनवले, अल्पसंख्याकांचा नंबर आला तेव्हा या नेत्यांनी कल्टी मारले, आता तेच नेते पुढाकार घेत असल्याचं अल्पसंख्याक समाजातील लोकांना सर्व कळतंय आणि ते पण म्हणत आहेत चलो कल्टी मारो. अनेक ठिकाणी नागरिक हेच म्हणत आहेत, अपक्षासाठी प्रयत्न करणारे नेते पक्ष उमेदवारी देऊन सुद्धा का बाबा मिस्त्रीचं काम केलं नाही, आता आम्ही आपलं का ऐकावं असा प्रश्न उपस्थित करत आहेत.